PM किसान योजनेचा हप्ता आज जमा होणार आहे. राज्यातील 92,71,000 शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. देशातील 9 कोटी 70 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,500 कोटी रुपये जमा होतील. वितरण आज होणार आहे आणि यावेळी राज्यातील एकूण 92,71,000 शेतकरी कुटुंबांना प्रत्येकी 2000 रुपयांच्या हप्त्याचं वितरण केलं जाईल.
राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आता समोर आली आहे. ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आली असून शेतकऱ्यांची दिवाळी आता खऱ्या अर्थाने गोड होणार आहे. शेतकरी बांधवांसाठी आज मोठा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आज काही वेळपूर्वी मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री साहेबांनी एक मोठा निर्णय जाहीर केला आहे आणि या संदर्भात GR सरकारी निर्णय प्रसिद्ध झाला आहे. तर शेतकरी बांधवांनो, सरकारने शेतकऱ्यांच्या सणासुदीच्या काळामध्ये सणाला भेट म्हणून देण्याचा निर्णय आता घेण्यात आला आहे. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे साहेबांनी सर्वात मोठा निर्णय जाहीर करून आता शेतकऱ्यांना गिफ्ट देण्याचं ठरविलेलं आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, राज्यातील शेतकरी बांधवांना खऱ्या अर्थाने बघा सणाच्या तोंडावर खुश करण्यासाठी दिवाळी गिफ्ट वाटप करण्यात येत आहे. या निर्णयामुळे राज्यातील सर्व शेतकरी बांधव दिवाळीची एक मोठी भेट मिळाली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना बघा, ह्या काय दोन योजना आहे. या योजनेचा निधी बघा हप्त्यांचे आज थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते वितरण करण्यात येत आहे. या दोन्ही योजनांचे हप्ते प्रत्येकी 2000 रुपये असे एकूण टोटल पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, याचसोबत दिवाळी सणाच्या तोंडावर सरकारने शेतकऱ्यांसाठी 3000 रुपयांची अतिरिक्त आर्थिक मदत म्हणजे की बोनस देण्याची घोषणा आता केली आहे. यामुळे PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता असे एकूण 4000 आणि बघा 3000 रुपये बघा दिवाळी भेट म्हणून तब्बल 7000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. ही रक्कम जमा होण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद फुलणार आहे असं सरकारने सांगितलेलं आहे. परंतु हे दिवाळी गिफ्ट 3000 रुपये सर्व शेतकरी बांधवांसाठी बघा, आता या शेतकरी बांधवांनो बघा, जे तुम्हाला 3000 रुपये सर्व शेतकऱ्यांना देण्यात येणार, यासाठी सरकारने काही पात्रता आणि निकष अटी घातलेले आहेत.
तर शेतकरी बांधवांनो, लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. आता जर तुम्हाला निधी मिळवायचा असेल बघा, तर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तर तुम्हाला हे पैसे 3000 रुपये मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला तात्काळ दोन महत्त्वाची कामे पूर्ण करून घ्यावी लागणार आहेत. याचसोबत आज काही निवडक 18 जिल्ह्यांमध्ये बघा, त्याच तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात या दोन्ही योजनेचे मिळून एकत्र 4000 रुपये आणि दिवाळी गिफ्ट 3000 रुपये बघा. त्यामुळे कोणते जिल्हे आहेत बघा, कोणकोणते तालुके आहेत आणि सर्वात महत्त्वाचं या यादीमध्ये तुमचा तालुका आहे की नाही हे तुम्ही नक्की तपासा. सोबतच फक्त 10 बँकांमध्ये हे पैसे जमा होणार असल्यामुळे तुमची बँक यामध्ये आहे की नाही पाहणे अत्यंत आवश्यक आहे. राज्यामधील तब्बल 1 कोटी 16 लाख शेतकरी कुटुंबांना या योजनेच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळत आहे. बघा, आजचा हा दिवस शेतकऱ्यांसाठी खरोखर खास दिवस, अतिशय महत्त्वाचा दिवस ठरणार आहे. बघा, या योजनेच्या हप्त्यामुळे बघा शेतकऱ्यांमध्ये उत्साह द्विगुणित झाला आहे आणि यंदाची दिवाळी बघा त्यांच्यासाठी सुख समृद्धीची ठरणार आहे. आज सकाळीच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत ही अतिशय आनंदाची बातमी जाहीर केली आहे. ह्या घोषणेने शेतकऱ्यांच्या मनामधील बघा अस्वस्थता आणि प्रतीक्षा आता संपली आहे, कारण PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची आपण आताच्या ठिकाणी बातमी पाहिलेली आहे. त्यामुळे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी कुटुंबांच्या घरामध्ये आनंदाचे समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 4000 रुपये आणि 2000 रुपये बघा, म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आता 2000 कोणत्या योजनेचे? नमो शेतकरी योजनेचे, PM किसान योजनेचे 2000 रुपये म्हणजे की बघा, आणि सोबतच गिफ्ट 3000 रुपये, असे तुम्हाला टोटल या ठिकाणी शेतकरी बांधवांनो 7000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही रक्कम शेतकऱ्याला सणासुदीच्या काळामध्ये मोठा आधार मिळणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, ज्या बातमीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती बातमी आता खरोखर प्रत्यक्ष न्यूज चॅनललाच आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः जाहीर केलं आहे, PM किसान योजनेचा 21वा हप्ता आजच वितरित करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न होता की हप्ता कधीपर्यंत जमा होणार, परंतु आता ही बघा बातमी या ठिकाणी न्यूज चॅनलला आली आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा या ठिकाणी आता संपलेली आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता स्पष्ट केले आहे की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता सुद्धा आजच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शेतकरी बांधवांनो बघा, या दोन्ही योजनांचे पैसे आज संध्याकाळी बघा 7 वाजेपर्यंत आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात सुरू झाली आहे. यामुळे लाखो शेतकऱ्यांना आता मोठा आर्थिक आधार देण्यात येत आहे. आणि बघा, यंदाची दिवाळी खऱ्या अर्थाने बघा प्रकाशमय होणार आहे. या निधीचे वितरण टप्प्याटप्प्याने होणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल. तर बघा, उद्या 21 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की महाराष्ट्रामधील 36 जिल्ह्यामध्ये बघा, आता जे काय आपल्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहे, तर या 36 जिल्ह्यामध्ये वितरण प्रक्रिया पार पडणार आहे. बघा, जर आज तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही तर काळजी करू नका. बघा शेतकरी बांधवांनो, उद्या दुपारपर्यंत तुमच्या खात्यामध्ये देखील रक्कम जमा होणार आहे. सरकारने ही प्रक्रिया अतिशय नियोजनबद्ध आणि पारदर्शकपणे राबविण्याचा आता निर्णय जाहीर केला आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता मिळावा यासाठी सरकारने आता कटिबद्ध नियम व या ठिकाणी कटिबद्ध नियम टाकून या ठिकाणी आज वितरण करण्याची प्रक्रिया पार पाडण्यासाठी मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. ही बातमी म्हणजे आजची सर्वात मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज आहे. सरकारने अधिकृतपणे जाहीर केले की PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना एकूण 4000 रुपयांचा हप्ता आणि सोबतच 3000 रुपयांची भेट आता प्रत्यक्ष वितरणाच्या टप्प्यामध्ये आहे. विशेष म्हणजे हा निधी फक्त काही निवडक बँकांमध्ये जमा होणार आहे. कोणत्या बँकांमध्ये, कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा निधी जमा करण्यात येत आहे याची संपूर्ण माहिती आता आपण अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया शेतकरी बांधवांनो. त्यामुळे ही सर्वात या ठिकाणी महत्त्वाची बातमी आज आलेली आहे. बघा, आता माहिती तुम्हाला शेवटपर्यंत पाहू लागणार आहे, कारण की बघा अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण यामध्ये तुमच्यासाठी खूप मोठं काहीतरी अशी बातमी घेऊन आलेलो आहे शेतकरी बांधवांनो, की तुम्ही आता खुशच होणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे आपण अगदी एका मिनिटामध्ये पटकन ते जिल्हे पाहून घेऊया. बऱ्याच काळापासून शेतकरी बांधव पीक विमा बघा योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. बघा, अनेक चर्चा सुरू होती, खरंच पैसे जमा होणार आहेत का? पण आता सरकारने यावर बघा शिक्कामोर्तब केला आहे. या दोन्ही योजनेअंतर्गत निधी थेट आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. याचबरोबर शेतकरी बांधवांनो बघा, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की पीक विम्याचा काही भाग आज या ठिकाणी मंजूर झालेला आहे, जो या योजनेसह शेतकऱ्यांना मिळणार आहे. बघा, सरकार शेतकऱ्यांना 3 स्तरावर आर्थिक मदत देत आहे. PM किसान योजना, नमो शेतकरी योजना, पीक विमा योजना. बघा, सध्या राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी पेरणी पूर्ण केली आहे, परंतु काही भागांमध्ये पावसामुळे अनियमित पिकांचे बघा आता शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी अनियमित या ठिकाणी पिकं पण झालेली आहे. म्हणजे की बघा, पाऊस असा पडलेला आहे की पिकांची जे काय आता पिकं लवलवीत असतात ते या ठिकाणी आता सुकलेले आहे, काहींच्या मुळ्या बाहेर पडलेल्या आहे. अशी परिस्थिती सध्या पिकांवर आवलेली आहे. या नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले आहे. या परिस्थितीचा विचार करून सरकारने तातडीचा निर्णय आता जाहीर केला आहे. यामुळे शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळत आहे. अलीकडे शेतकऱ्यांच्या पगार आता या ठिकाणी मागण्यांसाठी मोठे आंदोलन झाले होते. या आंदोलनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक पार पडली होती. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या अडचणी ठोस उपाययोजना करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट आर्थिक मदत जमा होणार आहे. आज तुमच्या बघा शेतकरी बांधवांनो खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे अशी बातमी सरकारने दिली आहे. आणखीन एक आनंदाची बातमी, केंद्र सरकारची PM किसान योजना म्हणजे की बघा 21वा हप्ता आणि राज्य सरकारचे नमो शेतकरी योजना म्हणजे की 8वा हप्ता आता जाहीर होणार आहे. या दोन्ही योजनेचा निधी आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास आता सुरुवात सुरू झाली आहे. बघा, सरकारच्या माहितीनुसार आज 15 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल, तर उद्या बघा 21 जिल्ह्यामध्ये हा निधी मिळणार आहे. याचा अर्थ महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्यांमध्ये याची वितरण प्रक्रिया आता पार पडणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं, जर तुमचे नाव या 15 जिल्ह्याच्या यादीमध्ये असेल तरच अगदी अभिन्नता. बघा शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. म्हणजे की बघा अभिनंदनच आहे आज शेतकऱ्यांचं. आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे असं सरकारने सांगितलं. सरकारच्या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता या ठिकाणी आनंदाचे वातावरण निर्माण झालेलं आपल्याला आता पाहायला मिळत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं, केंद्र आणि राज्यामध्ये भाजप सरकार असल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षामध्ये घेऊन हा महत्त्वाचा निर्णय अतिशय वेगाने आणि प्रभावीपणे घेण्यात आला आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहे आणि सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी निधी वितरित करताना तांत्रिक अडचणी येतात. त्यामुळे सरकारने आता सांगितलं आहे, आज या ठिकाणी शेतकरी बांधवांनो टोटल 15 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात निधी जमा होईल, तर उद्या राहिलेल्या बघा 21 जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये निधी जमा होणार आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने निधी पोहोचणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी KYC प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत भाग पडणार आहे असं सरकारने आता स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, मागील वेळी PM किसान योजनेचा 20वा हप्ता वितरित करताना अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नव्हता आणि याचे प्रमुख कारण बघा होते म्हणजे की बघा अपूर्ण KYC आणि आधार सीडिंग. सरकारने स्पष्ट केले आहे, ज्या शेतकऱ्यांनी KYC, आधार सीडिंग या महत्त्वाच्या प्रक्रिया पार केलेल्या आहे त्यांच्याच खात्यामध्ये निधी रक्कम जमा होईल असं सरकारने आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही KYC किंवा आधार सीडिंग केलेली नसेल, बाकी असेल तर ती तात्काळ पूर्ण करून घ्या, नाहीतर तुम्ही या योजनेच्या लाभापासून वंचित देखील राहू शकता. बघा शेतकरी बांधवांनो, आता शेतकरी बांधवांनो दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, पीक विम्याची रक्कम कधीपर्यंत मिळणार? सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बघा येत्या 3 ते 4 दिवसामध्ये जो काय सर्व टप्पे आहे त्याचे वितरण होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होईल असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यामधील पीक विम्याची रक्कम मिळाली नव्हती त्यांनाही यावेळी ती रक्कम मिळून जाईल. म्हणजे की बघा मागील वेळी अनेक शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नव्हता, कारण त्यांचे बँक खाते सरकारने सांगितलेल्या यादीमध्ये नव्हते किंवा काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या. यामुळे बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने विशेष खबरदारी घेतलेली आहे. केंद्र आणि राज्य सरकारने संयुक्त निर्णयानुसार बघा 10 सरकारी आणि बघा 5 खाजगी बँकांमार्फत हा निधी वितरित करण्याचा निर्णय आता जाहीर केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो बघा सर्वात प्रथम आपण बँकांची यादी पाहून घेऊया, नंतर जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. तर बघा बँकांची यादीमध्ये पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर बघा बँक ऑफ इंडिया, नंतर बघा bank of Maharashtra, Punjab national bank, bank of Baroda, बघा युनियन बँक, बघा Indian bank, Indian overseas bank, Punjab and Sind bank, central बघा आता जे का सेंट्रल बँक आहे बघा, आणि त्यानंतर आहे आता एक खाजगी स्वरूपाच्या देखील काही बँके आहे, ICICI bank शेतकरी बांधवांनो, HDFC bank, ICICI झाल्यावर HDFC bank, त्यानंतर Kotak Mahindra bank, Yes bank, Canara bank. बघा जर तुमच्या खाते या कोणत्याही एका बँकेमध्ये असेल तर सरकारने सांगितल्याप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये आज निधी रक्कम जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो सर्वात महत्त्वाचं, आज किंवा उद्या तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम नक्की जमा होणार आहे. परंतु आता लक्ष ठेवा शेतकरी बांधवांनो, तुमचे नाव यादीमध्ये असणे अत्यंत गरजेचे आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये हा निधी जमा होणार ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार बघा पुणे, नागपूर, औरंगाबाद, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सोलापूर, बघा सातारा, कोल्हापूर, जळगाव, नाशिक, अमरावती, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, लातूर 16 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये निधी जमा होण्यात आता सुरुवात सुरू झाला आहे, असं सरकारने आता स्पष्टपणे सांगितलं आहे. जर तुम्ही यापैकी कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहत असाल तर बघा आणि तुमचे खाते बघा आपण सांगितल्याप्रमाणे बँकांच्या यादीमध्ये आले असेल तर 100% तुम्हाला आता निधी रक्कम जमा होत आहे, असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. बघा, हा निधी तुमच्या खात्यामध्ये पोचणार आहे. मग तुम्ही दुर्गम भागामध्ये राहणार असो किंवा की डोंगरा प्रदेशामध्ये राहणार असाल. बघा शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी रक्कम जमा होत आहे, अशी बातमी शासनाने दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.